सरता संचिताचे शेष, नाही क्षणाचा अवकाश, भरता न भरता निमिष जाणे लागे. मृत्यकाळ काठीने की बैसे बळियाचे मस्तकी, महाराजे बळिये लोकी राहू न सकती. मृत्यू न म्हणे वरिष्ठ जनी, मृत्यू न म्हणे राजकारणी, मृत्यू न म्हणे वेतनी वेतन धरता. मृत्यू न म्हणे हा धूर्त, मृत्यू न म्हणे हा बहुश्रुत, मृत्यू न म्हणे हा पंडित महाबला. ऐसे जाणून या जीवे याचे सार्थकची करावे, जनी मरो न उरवावे कीर्तिरूपे. समर्थ रामदास स्वामींचे हे बोल आजही तितके सत्य आणि आजच्या घडीवर प्रकाश टाकणारे ठरतात. अनमोल आहे आयुष्य आणि अमूल्य आहेत ही आजची प्रेमाची माणसं. मृत्यू हे अंतिम आणि अटल सत्य आहे. ते कुणाला कधी कुठे कसा गाठेल याची खात्री नाही. सकाळी हसत घराबाहेर पडलेली व्यक्ती संध्याकाळी घरी परतेलच याची खात्री नसते. तरी हे सत्य विसरून आपण रोजच्या धावपळीत, ताणतणावात आणि अपेक्षांच्या ओझ्याखाली धावत असतो, जगत असतो. उद्याची चिंता, भविष्याची भीती आणि आयुष्यात खूप काही मिळवायचंय या विचारात आपला आजचा क्षण आपल्या हातातून निसटून जातो. म्हणून नात्यांकडे दुर्लक्ष करू नका. आई वडिलांशी प्रेमानं बोला, मित्रमैत्रिणींशी मनमोकळं बोला. मनात राग, मत्सर, हेवेदावे, अहंकार साठवू नका. माफ करणं शिका, कारण वेळ ही कोणासाठी थांबत नाही. भौतिक सुख क्षणिक आहेत, सगळी मोहमाया आहे, पण आनंद, समाधान, प्रेम आणि शांतता हीच खरी कमाई आहे. उद्या काय होईल माहीत नाही, म्हणून आजचा दिवस आपल्या हातात आहे. म्हणून आजचा दिवस जगा, मनापासून प्रामाणिकपणे जगा. आजूबाजूला घडणाऱ्या दुःखद घटना क्षणभर थांबवतात. मन सुन्न होतं, डोळे पाणावतात आणि आयुष्य किती नाजूक आहे याची जाणीव होते. त्याच वेळी लक्षात येतं की पद, पैसा, प्रसिद्धी, सत्ता या सगळ्या गोष्टी तिथेच थांबतात आणि त्या व्यक्तीसोबत जातं ते त्याने कमावलेली माणसं, कमावलेलं प्रेम आणि त्या व्यक्तीबद्दलची सद्भावना. आज एक लाडकं व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचे दादा माणूस म्हणजेच अजितदादा पवार यांचं आकस्मिक निधन झालं. सगळ्यांच्या, अख्ख्या महाराष्ट्राच्या मनाला एक चटका लावणारी अशी ही घटना झाली. जेव्हा कळलं तेव्हा मन आतून तुटलं.
वाईट वाटलं खरंच. ती व्यक्ती आपली कोण नाही, जवळची नाही, पण आपल्या सगळ्यांच्या महाराष्ट्राची आहे. आणि खरंच ती व्यक्ती एवढी दिलदार होती, रोखठोक होती, सडेतोड होती, जे पोटात ते ओठात, अशी व्यक्ती. आणि या व्यक्तीबद्दल हळहळ खरंच प्रत्येकाला लागली आहे आणि ती मलाही लागली, म्हणून मला हे शब्द, मला हे तुमच्यासमोर यावं लागलं. अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.